निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेलं टुरिझम सेंटर म्हणजे royal villa resort, Khanderajuri. Swimming pool, boating, rain dance, दुर्गदर्शन, झुलता पूल, ट्रेकिंग, फनी गेम्स तसेच राहण्यासाठीही लॉजिंगची सोय, जेवण नाश्त्याची सोय, शालेय सहल व प्री वेडिंग फोटोशूटसाठीही उत्तम ठिकाण. जीवनातील अनमोल आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Royal villa resort, Khanderajuri, Siddhewadi Khanderajuri road, Khanderajuri, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
अलकुड एम गावच्या हद्दीत विरुद्ध दिशेने भरधाव वेगाने मोटरसायकल स्वाराने समोरून येणाऱ्या चारचाकी गाडीला जोरदार धडक दिल्याने लखन माळाप्पा कांबळे, वय 36, राहणार सनमडी, तालुका जत, जिल्हा सांगली यांचा गंभीर जखमी होऊन मृत्यू झाला आहे. हा अपघात रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास घडला. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर अलकुड एम गावच्या हद्दीत लखन माळाप्पा कांबळे हे आपली युनिकॉर्न मोटरसायकल क्रमांक MH 10 EB 0984 घेऊन शिरढोणकडून मिरजकडे विरुद्ध दिशेने भरधाव वेगाने निघाले होते. या दरम्यान टाटा नेक्सॉन गाडी क्रमांक MH 25 AW 1343 मिरजवरून लातूरकडे निघाली होती. नॅशनल हायवेवर अलकुड एम गावच्या पुलावर टाटा नेक्सॉन या कारला मोटरसायकल स्वारांनी समोरून जोरदार धडक दिल्याने या अपघातात लखन कांबळे गंभीर जखमी होऊन ठार झाले आहेत. लखन कांबळे यांनी मोटरसायकल विरुद्ध दिशेने भरधाव वेगाने बेदरकारपणे रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून चालवून समोरून येत असलेल्या चारचाकी गाडीला धडक देऊन गंभीर जखमी होऊन दोन्ही वाहनांचे सुमारे 2 लाख रुपयांचे नुकसान केले व स्वतःच्या मरणास कारणीभूत झाला. म्हणून कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद शिवानंद मधू चौगले, पोलीस कॉन्स्टेबल, नेमणूक कवठेमहांकाळ पोलीस ठाणे यांनी दिली आहे.